नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
हा रिलीज केला. कसं आहे की जेव्हा पत्रकार म्हटल्यानंतर जेव्हा इतक्या मोठ्या व्यासपीठावर जेव्हा काही रिलीज केलं जातं तेव्हा त्याची त्याचं विश्वासार्हता खूप जास्त असते. लोकांमध्ये असं वाटतं की बाबा हा खूप दर पाच मिनिटाला होतो हे तर स्टॅटिस्टिक्स प्रूव्ड आहे. इंडियामध्ये तर त्याच्यातल्या त्यात म्हणतात की नॅशनल लेवलला जेवढा आहे, इंटरनॅशनल लेवलला त्याच्यापैकी वीस पर्सेंट मृत्यू जे आहेत ते इंडियामध्ये इंडियामध्येच होतात.
आणि डब्ल्यू एच ओनी स्मॉल पॉक्स म्हणजे देवी आणि पोलिओ इरॅडिक इरॅडिकेट करण्यासाठी त्यांनी एक स्टेप्स घेतल्या. आपण जर त्यांच्यावर विश्वास ठेवला नसता तर आज देवी अजूनही असती. डब्ल्यू एच ओ करते म्हणजे भरपूर रिसर्च करून करते. तसं त्यांनी आता ठरवले की एकच कॅन्सर आहे जो प्रिव्हेंटेबल आहे, सर्वायकल कॅन्सर, आणि त्याच्यासाठी लस उपलब्ध करून दिली आहे. तर असे जर मिसगायडिंग व्हिडिओ झाले तर मग देवी जशी जाऊ शकली तसा हा जाणार नाही आणि जास्त सिरियस आहे.
श्रद्धा मॅडम म्हणतात ते अगदी बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये लस का आपण देतो तर हे तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला या कॅन्सरचं कारण माहिती आहे, बाकीच्या कॅन्सरचं कारणच माहीत नसतं आपल्याला, पण या कॅन्सरचं कारण माहिती आहे आणि ते कारण आहे की H P V D N A विषाणूचं infection, persistent infection, आणि याचं कारण माहिती आहे म्हणून त्याच्यावर लस आहे आणि लस आहे म्हणून आपण तो शंभर टक्के टाळू शकतो. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं आहे की जर तुम्ही तुमच्या वयात येणाऱ्या मुलींना पहिला शरीर संबंध होण्याच्या आधी ही लस दिली तर ती शंभर टक्के प्रभावी आहे. म्हणजे ही लस कधी द्यायची आहे? पहिला शरीर संबंध होण्याच्या आधी. म्हणून आमची जी अखिल भारतीय स्त्रीरोग तज्ज्ञांची संघटना आहे त्यांनी नऊ ते पंचेचाळीस वर्ष वयोगट हा वयोगट दिलेला आहे. पण तुम्ही जर ती लस लवकरात लवकर दिली तर ती ऑलमोस्ट सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर टक्के परिणामकारक आहे. आणि असं नाही की आधी दिली नाही म्हणून नंतर नाही घेऊ शकत. ज्या स्त्रिया ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या स्त्रियासुद्धा ही लस घेऊ शकतात, कारण हा जो H P V D N A विषाणू आहे याचे पंधरा घातक प्रकार आहे, ज्याला आम्ही ऑन्कोजेनिक टाईप्स म्हणतो. तर असं काही नसेल ना की एका ऑन्कोजेनिक टाईपमुळे ती स्त्री इन्फेक्ट झालेली असेल, कारण याचे पंधरा प्रकार आहे. तर समजा एका विषाणूच्या टाईपचं तिला इन्फेक्शन असेल आणि आपण लस दिली तर लस ती उर्वरित चौदा टाईप्सपासून त्या स्त्रीचं प्रोटेक्शन करेल. त्याच्यामुळे असं नाही आहे की फक्त मुलींनीच घ्यायची आहे, तर पंचेचाळीस वर्षापर्यंतच्या स्त्रिया ही लस घेऊ शकतात. आणि अशा ट्रायल्स आहे ज्याला फ्युचर ट्रायल्स म्हणून आहे की ज्या सेक्शुअली ॲक्टिव्ह वुमेनमध्ये कंडक्ट केलेल्या आहे, तर त्या ट्रायल्स असं सांगतात की ही लस जर तुम्ही लग्न झालेल्या स्त्रियांना किंवा ज्यांना आम्ही म्हणतो की सेक्शुअली ॲक्टिव्ह वुमनला जरी ही लस दिली तरी ती लस साधारण अठ्ठ्याऐंशी ते नव्वद टक्के परिणामकारक आहे. त्याच्यामुळे फक्त मुलींनीच नाही तर स्त्रियांनी सुद्धा ही लस घ्यायची आहे. आणि ही लस घेण्याच्या आधी कुठलंही टेस्टिंग करण्याची गरज नाही आहे. आणखीन एक महत्त्वाचं या व्हिडिओमध्ये आहे की ती तुमची फर्टिलिटी अफेक्ट करते, तर हे अगदी चूक आहे, शंभर टक्के चूक आहे. ही लस फक्त तुमच्या शरीरात जर एच पी व्ही व्हायरस जर त्यांनी इन्फेक्शन केलं तर त्या व्हायरसला ती न्यूट्रलाइज करते, बाकी ती कुठल्याही तुमच्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनवर किंवा सिस्टीमवर काम करत नाही. त्याच्यामुळे ही लस कुठलीही स्त्रीची फर्टिलिटी अफेक्ट करत नाही, जे की याच्यात प्रायोरिटीनी सांगितलं आहे. आणि ही लस दिल्यानंतर या लसीचा कुठलाही दुष्परिणाम नाही आहे. मध्ये असं झालं होतं की काही कोणाचा तरी मृत्यू झाला किंवा काही झालं तर ते आपल्या जागतिक आरोग्य संघटनेने क्लिअर केलेलं आहे की लस दिल्यानंतर जे काही सी एन एसचे साईड इफेक्ट किंवा जे कुठले साईड इफेक्ट झाले ते त्या मुलींमध्ये ऑलरेडी कुठला तरी आजार होता आणि त्याच्यामुळे हे झालेलं आहे. लसीमुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. फक्त आपण लस दिल्यानंतर त्या इंजेक्शन साईटला थोडंफार दुखणं किंवा पेन किंवा थोडंफार सूज येणं असं होऊ शकतं, पण बाकी या लसीचा कुठलाही दुष्परिणाम नाही आहे.
मिनिमम काय एज असावी मुलीची?
मिनिमम म्हणजे नऊ वर्ष, नऊ वर्षाच्या पुढे तुम्ही देऊ शकता, पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही देऊ शकता.
इथे प्रेझेंट असलेल्या डॉक्टरांच्या प्रत्येक
मॅडम, डॉक्टर श्रद्धा मॅडम आणि डॉक्टर मल्लिका आणि माझे सगळे कलिग्स, इथे चिटणीस सरांनी जो पुढाकार घेतला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे, कारण हा जो व्हिडिओ व्हायरल होतो आहे तर त्याच्याबद्दल काय तथ्य आहे त्याचं हे सामान्य जनतेपर्यंत पोचणं खूप आवश्यक आहे. तर त्या संदर्भात आपण आज इथे चर्चा करूयात. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला हे सांगते की हा जो
ते दर पाच मिनिटाला होतो हे तर स्टॅटिस्टिक्स प्रूव्ड आहे. इंडियामध्ये तर त्याच्यातल्या त्यात म्हणतात की नॅशनल लेवलला जेवढा आहे, इंटरनॅशनल लेवलला त्याच्यापैकी वीस पर्सेंट मृत्यू जे आहेत ते इंडियामध्ये इंडियामध्येच होतात.
आणि डब्ल्यू एच ओनी स्मॉल पॉक्स म्हणजे देवी आणि पोलिओ इरॅडिक इरॅडिकेट करण्यासाठी त्यांनी एक स्टेप्स घेतल्या. आपण जर त्यांच्यावर विश्वास ठेवला नसता तर आज देवी अजूनही असती. डब्ल्यू एच ओ करते म्हणजे भरपूर रिसर्च करून करते. तसं त्यांनी आता ठरवले की एकच कॅन्सर आहे जो प्रिव्हेंटेबल आहे, सर्वायकल कॅन्सर, आणि त्याच्यासाठी लस उपलब्ध करून दिली आहे. तर असे जर मिसगायडिंग व्हिडिओ झाले तर मग देवी जशी जाऊ शकली तसा हा जाणार नाही आणि जास्त सिरियस आहे.
श्रद्धा मॅडम म्हणतात ते अगदी बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये लस का आपण देतो तर हे तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला या कॅन्सरचं कारण माहिती आहे, बाकीच्या कॅन्सरचं कारणच माहीत नसतं आपल्याला, पण या कॅन्सरचं कारण माहिती आहे आणि ते कारण आहे की H P V D N A विषाणूचं infection, persistent infection, आणि याचं कारण माहिती आहे म्हणून त्याच्यावर लस आहे आणि लस आहे म्हणून आपण तो शंभर टक्के टाळू शकतो. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं आहे की जर तुम्ही तुमच्या वयात येणाऱ्या मुलींना पहिला शरीर संबंध होण्याच्या आधी ही लस दिली तर ती शंभर टक्के प्रभावी आहे. म्हणजे ही लस कधी द्यायची आहे? पहिला शरीर संबंध होण्याच्या आधी. म्हणून आमची जी अखिल भारतीय स्त्रीरोग तज्ज्ञांची संघटना आहे त्यांनी नऊ ते पंचेचाळीस वर्ष वयोगट हा वयोगट दिलेला आहे. पण तुम्ही जर ती लस लवकरात लवकर दिली तर ती ऑलमोस्ट सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर टक्के परिणामकारक आहे. आणि असं नाही की आधी दिली नाही म्हणून नंतर नाही घेऊ शकत. ज्या स्त्रिया ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या स्त्रियासुद्धा ही लस घेऊ शकतात, कारण हा जो H P V D N A विषाणू आहे याचे पंधरा घातक प्रकार आहे ज्याला आम्ही ऑन्कोजेनिक टाईप्स म्हणतो. तर असं काही नसेल ना की एका ऑन्कोजेनिक टाईपमुळे ती स्त्री इन्फेक्ट झालेली असेल, कारण याचे पंधरा प्रकार आहेत. तर समजा एका विषाणूच्या टाईपचं तिला इन्फेक्शन असेल आणि आपण लस दिली तर लस ती उर्वरित चौदा टाईप्सपासून त्या स्त्रीचं प्रोटेक्शन करेल. त्याच्यामुळे असं नाही आहे की फक्त मुलींनीच घ्यायची आहे, तर पंचेचाळीस वर्षापर्यंतच्या स्त्रिया ही लस घेऊ शकतात. आणि अशा ट्रायल्स आहेत ज्याला फ्युचर ट्रायल्स म्हणून आहे की ज्या सेक्शुअली ॲक्टिव्ह वुमेनमध्ये कंडक्ट केलेल्या आहे, तर त्या ट्रायल्स असं सांगतात की ही लस जर तुम्ही लग्न झालेल्या स्त्रियांना किंवा ज्यांना आम्ही म्हणतो की सेक्शुअली ॲक्टिव्ह वुमनला जरी ही लस दिली तरी ती लस साधारण अठ्ठ्याऐंशी ते नव्वद टक्के परिणामकारक आहे. त्याच्यामुळे फक्त मुलींनीच नाही तर स्त्रियांनी सुद्धा ही लस घ्यायची आहे आणि ही लस घेण्याच्या आधी कुठलंही टेस्टिंग करण्याची गरज नाही आहे. आणखीन एक महत्त्वाचं या व्हिडिओमध्ये आहे की ती तुमची फर्टिलिटी अफेक्ट करते, तर हे अगदी चूक आहे, शंभर टक्के चूक आहे. ही लस फक्त तुमच्या शरीरात जर एच पी व्ही व्हायरस जर त्यांनी इन्फेक्शन केलं तर त्या व्हायरसला ती न्यूट्रलाइज करते, बाकी ती कुठल्याही तुमच्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनवर किंवा सिस्टीमवर काम करत नाही. त्याच्यामुळे ही लस कुठलीही स्त्रीची फर्टिलिटी अफेक्ट करत नाही, जे की याच्यात प्रायोरिटीनी सांगितलं आहे. आणि ही लस दिल्यानंतर या लसीचा कुठलाही दुष्परिणाम नाही आहे. मध्ये असं झालं होतं की काही कोणाचा तरी मृत्यू झाला किंवा काही झालं तर ते आपल्या जागतिक आरोग्य संघटनेने क्लिअर केलेलं आहे की लस दिल्यानंतर जे काही सी एन एसचे साईड इफेक्ट किंवा जे कुठले साईड इफेक्ट झाले ते त्या मुलींमध्ये ऑलरेडी कुठला तरी आजार होता आणि त्याच्यामुळे हे झालेलं आहे. लसीमुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. फक्त आपण लस दिल्यानंतर त्या इंजेक्शन साईटला थोडंफार दुखणं किंवा पेन किंवा थोडंफार सूज येणं असं होऊ शकतं, पण बाकी या लसीचा कुठलाही दुष्परिणाम नाही आहे.
मिनिमम काय एज असावी मुलीची?
मिनिमम म्हणजे नऊ वर्ष, नऊ वर्षाच्या पुढे तुम्ही देऊ शकता, पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही देऊ शकता.
इथे प्रेझेंट असलेल्या डॉक्टरांच्या प्रत्येक.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.